काकडी भाव 15 रुपये. वांग भाव 15 रुपये. राजमा भाव 30 रुपये. मिरची भाव 50 रुपये. वटाणा भाव 70 रुपये. 70 रुपये वाटाणा. काकडी भाव 15 रुपये. चवळी भाव 17 रुपये. टोमॅटो भाव 30 रुपये. वटाणा भाव 77 रुपये. टोमॅटो भाव 25 रुपये. गवार भाव 40 रुपये. सुपर टोमॅटो भाव 30 रुपये. वटाणा भाव 77 रुपये. मिरची भाव 60 रुपये. वांग भाव 12 रुपये. टोमॅटो भाव 22 रुपये. मीडियम साईज भुगी भाव 14 रुपये. मिरची भाव 60 रुपये. टोमॅटो भुगी भाव 10 रुपये. टोमॅटो भाव 20 रुपये. वांग भाव 10 रुपये. नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेले भाजीपाला आज? कोथिंबीर काय गेल्या?
4 ते 5.
4 ते 5. मेथी?
मेथी 6 ते 11.
6 ते 11. शेपू?
शेपू 5 ते 7.
5 ते 7 रुपये. मुळा?
मुळा 10 ते 18.
10 ते 18. कांदापात?
कांदापात 14 रुपये टॉप.
14 रुपये टॉप. पुदिना?
पुदिना 5 ते 7.
कढीपत्ता?
20 रुपये गड्डी.
20 रुपये गड्डी. येत्या शुक्रवारी 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिन असल्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समिती खेड येथील मालाचे सर्व व्यवहार बंद राहतील. कृपया शेतकऱ्यांनी स्वतःचा शेतमाल घेऊन मार्केटला येऊ नये किंवा व्यापाऱ्यांनी खरेदीसाठी मार्केटला येऊ नये. धन्यवाद.